नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एक जुलैपासून सुरू केली. या योजनेसाठी एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील महिला पात्र असून याकरिता एक जुलैपासून तलाठी कार्यालय तसंच शहरी भागात तहसील कार्यालय आणि कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अर्ज उपलब्ध करून देण्यात आले आहेत. मध्य प्रदेशातील राज्य सरकारकडून ही योजना राबवण्यात आली होती. त्याच धर्तीवर महाराष्ट्रात ही माझी लाडकी बहीण योजना राबवली जात आहे. अर्थात लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाचा हा परिणाम मानला जात आहे. या योजनेबद्दल टीकाही होत आहे. मात्र महाराष्ट्रात या योजनेबाबत महिलांमध्ये उत्साह पाहायला मिळत आहे. अहो, सरकारी पैसे मिळणार म्हटल्यावर उत्साह का असणार नाही? उत्साहच उत्साह. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी तलाठी कार्यालयात महिलांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. ठिकठिकाणी महिलांची झुंबड उडू लागली आहे. तशीच झुंबड अमरावती शहरासह जिल्ह्यात सर्व ठिकाणी उडालेली आहे. सरकारी योजना आली की लोकांना फायदा होईल अथवा नाही, पण सरकारी बाबूंचा मात्र फायदा नक्की होत असतो. बघा, वरुड इथं या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी तुळशीराम कंठाळे हा तलाठी चक्क महिलांकडून पैसे वसूल करीत असल्याचं समोर आलं आहे. महिलांकडून पैसे उकळताना त्याचा व्हिडिओ आणि फोटो देखील व्हायरल झाला आणि प्रचंड खळबळ उडाली. मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणीकडूनही तलाठी पैसे उकळत होता. या योजनेसाठी लाच स्वीकारणाऱ्या तलाठ्याच्या प्रतापाची दखल आता स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही घेतली आहे. त्यामुळेच या तलाठ्याला तडकाफडकी निलंबित देखील करण्यात आलं आहे. त्याच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. एकीकडं ही घटना घडत असताना दुसरीकडे मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी एका महिलेने आपला जीव डावावर लावलाय. सुरक्षिततेच्या कारणानं पोलिसांनी तिला अडवलं. मुख्यमंत्री शिंदे यांना भेटण्याचा हट्ट या महिलेनं धरला होता. सोसायटी आणि घरामधल्या अडचणीबाबत मुख्यमंत्र्यांना भेटायचं आहे असं ही महिला सांगत होती. मात्र सुरक्षा यंत्रणेनं तिला आतमध्ये काही सोडलं नाही. त्यामुळे महिला चिडली आणि चिडलेल्या या महिलेने ब्लेडने आपल्या हाताची नस कापून घेतली. या घटनेनंतर पोलिसांनी तातडीने या महिलेला ताब्यात घेतलं. तिला उपचारासाठी रुग्णालयातही दाखल केलं. आता या महिलेचं नाव, गाव काय, ती कुठून आली, कशासाठी नेमकी आली होती याचा तपास आता पोलीस करीत आहेत. चर्चा मात्र होत आहे मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीलाही लाच मागणाऱ्या तलाठ्याची. मित्रांनो, हे लाचखोर कधी वटणीवर येतील होय? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून तुमचे मत जरूर कळवा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.